अरे जिला परिषद होश प्याषद होश भूश ना, भूश ना, भूश ना। अरे मनमानी नहीं, नहीं, नहीं चलेगी नहीं चलेगी अरे हुकुम शाही नहीं चलेगी महिला विकास बाल कल्याण अधिकारी मुर्ता परिषद कार्यक्रम अधिकारी मुर्ता पर

जिल्हा परिषद कार्यालयासमोर बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने महिला महाविकास कल्याण विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुवर्णा जाधव यांच्या विरोधामध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी चालू आहे मागच्या महिन्यामध्ये नाचणीसत्व खरेदी प्रक्रियेमध्ये निविदा प्रसिद्ध झाली होती त्या ई निविदेमध्ये महिला बाल विकास कल्याण विभागाच्या माध्यमातून केवळ पुरोठा धारकांना वगळून त्या ठिकाणी उत्पादकांना संधी दिली होती शासनाच्या जी आर प्रमाणे नियमाप्रमाणे ई निवेदेमध्ये उत्पादकांसोबतच पुरवठाधारकांनाही संधी दिली पाहिजे परंतु आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी आणि आपल्या आर्थिक फायद्यासाठी अधिकाऱ्यांनी ठेकेदारांशी संकटमत करून एका विशिष्ट व्यक्तीच्या फायद्यासाठी ही ई निविदा प्रसिद्ध केलेली आहे आमचा या ठिकाणी विरोध आहे आमचं म्हणणं असं आहे की या निविदेमध्ये उत्पादकांसोबतच पुरवठाधारकांनाही संधी दिली पाहिजे त्याचबरोबर शासनाच्या जी आरप्रमाणे खरेदी प्रक्रियेमध्ये आणि ही निविदेमध्ये बयाना रक्कम ही माफी असावी परंतु ही जी नियमावली ज्या ठिकाणी बालविकास कल्याण बनवलेली आहे त्या नियमावलीमध्ये एका रखान्यामध्ये पी डी एफमध्ये बयाना रक्कम माफी आहे असा उल्लेख आहे आणि ज्यावेळी प्रत्यक्षात आम्ही ऑनलाईन त्या ठिकाणी ही निविदा भरण्याचा प्रयत्न करतो तर त्या ठिकाणी ती बयाना रक्कम नव्वद हजार रुपये भरल्याशिवाय ती प्रक्रिया पुढं जात नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं जाणून बुजून या अटी आणि शर्ती अवघड करून या ठिकाणी सामान्य आ, जो वर्ग आहे त्यांना डावलण्याचं काम या ठिकाणी इथल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आमचं म्हणणं आहे की या निविदेमध्ये स्पर्धा निर्माण झाली पाहिजे यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतला पाहिजे आणि ज्या ठेकेदाराचा ज्या कंपनीचा रेट कमी येईल त्या कंपनीकडून इथल्या विभागानं खरेदी केली पाहिजे परंतु असं न होता स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी संगणमत करून ही या ठिकाणी महिला बालविकास कल्याण अधिकाऱ्यांनी ही निविदा बनवलेली आम आहे आमची मागणी आहे की तात्काळ ही निविदा रद्द करा नवीन निविदा निर्माण करा आणि त्यामध्ये पुरवठाधारकांना त्या ठिकाणी संधी देण्यात यावी आणि ज्या काही जाचकाठी निर्माण केलेल्या आहेत या सगळ्या जाचकाठी त्या जा ठिकाणी रद्द झाल्या पाहिजे ही खरेदी प्रक्रिया भ्रष्टाचार मुक्त झाली पाहिजे ही प्रक्रिया पारदर्शक झाली पाहिजे या ठिकाणी शासनाच्या पैशाचा एकही रुपया इतल्या धर्मात ठेकेदारांच्या आणि इतल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या घशात जाऊ नये हा आमचा आंदोलनाच्या माध्यमातून प्रयत्न आहे जर या मागण्या आज तात्काळ मान्य नाही झाल्या तर शिओ साहेबांना आमचं म्हणणं आहे की आम्ही यापेक्षाही मोठं भव्य जन आंदोलन आपल्या कार्यालयात घेऊन राहणार नाही याची गंभीर दखल घ्यावी बारा तारखेला तारखेला मी पहिलं निवेदन इथल्या महिला बालविकास कल्याण अधिकारी आणि आपले शिओ की अटी आणि शांतीमध्ये नियमामध्ये बदल करून त्या ठिकाणी पुरवठा संधी द्यावी परंतु बारा तारखेपासून अठरा तारखेच्या चार वाजेपर्यंत महिला बाल विकास कल्याणच्या अधिकाऱ्यांनी मला भेटण्यासाठी टाळाटाळ तार केली मी मध्ये आहे मी जेवण करते आहे मी इकडे गेले मी तिकडे गेले त्या तब्बल सहा दिवस त्या ठिकाणी आम्हाला भेटलेल्या ना नाहीत ज्यानंतर आम्ही जेव्हा आमची बैठक झाली त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आमच्या म्हणण्यानुसार टेडर देऊ आमचं मनमानी कारभार इथं चालतो आम्ही त्या ठिकाणी उत्पाद उत्पादकांनाच संधी देऊ आणि उत्पादकांचाच रेट आम्हाला कमी मिळणार आहे असं या ठिकाणी इथल्या महिला बाल विकास कल्याणच्या जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आम्ही त्याला त्यांच्या मनमानी कारभाराला विरोध केला त्यांच्या भ्रष्टाचाराला विरोध केला आणि म्हणून आज आम्ही सीओ साहेबांच्या दरबारी या या ठिकाणी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी यांचं निलंबन करण्यासाठी आणि ही निविदा रद्द करून नवीन निविदा निर्माण करण्यासाठी या ठिकाणी या आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आंदोलनापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना काही निवेदन वगैरे ही जी बाब आहे ती आपल्या अधीक्षक साहेबांच्या अंतर्गत असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी न्याय मागितलेला आहे इतर ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं नाही परंतु गरज पडली तर उद्या मुख्यमंत्र्यापासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत आणि भविष्यात गरज पडली तर न्यायालयामध्ये दे देखील आम्ही त्या ठिकाणी जाण्याची तयारी ठेवलेली आहे याची सगळ्यांनी नोंद पुढची भूमिका काय आहे आमची भूमिका की आज आम्ही या ठिकाणी साहेबांना आमच्या मागण्यांचं निवेदन आंदोलनाच्या माध्यमातून देत आहोत या मागण्या जर आजच्या आज तात्काळ मान्य नाही झाल्या तर उद्या भविष्यात आम्ही न्यायालयीन प्रक्रिया असेल किंवा यापेक्षा मोठं भव्य जन आंदोलन उभा करण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत अरविंद कांबळे प्रदेश महासचिव बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी या आंदोलनामध्ये आमच्या पक्षाचे अडारीचे जिल्हाध्यक्ष विजयदादा शिंगारे आणि आमचे सगळे इतर मंडळी जिल्ह्याची तालुक्याची शहराची सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही ही सगळी सन्माननीय पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी आहे